नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवते मस्त अशी कारल्याची भाजी. तर इथं घेतलेत मी पाव किलो कारली मस्त ताजी, शेंगदाणे भाजून घेतलेत. इथं थोडासा गूळ लागेल आपल्याला, थोडंसं कोथिंबीर घेतली आहे चिरून बारीक, चिंच, आलं लसूण पेस्ट, मीठ, इथं एक एक चमचा मी हळद घेतली आहे, तिखट घेतलं आहे, जिरं घेतले, पांढरे तीळ घेतले, इथं धना पावडर आणि गरम मसाला, फोडणीसाठी तेल आणि पाणी. एका कारल्याचे मी तीन तुकडे करते. कारला आपल्याला असं मध्ये चिरून घ्यायचे, त्यातलं पूर्ण आपण बी काढून घेणार आहोत. बी काढून घेतलीत चिरून मस्त. पाण्यामध्ये आपण मीठ घालूया. कारल्यासाठी जरा मीठ जास्तच घालायचं आपण, म्हणजे त्याचा कडूपणा निघून जातो. थोडीशी चिंच टाकते पाण्यामध्ये मी, आणि जी कारली आपण चिरली ती ह्यात टाकून देऊया. अशा पद्धतीने पद्धतीने ही कारली आपण मस्त शिजवून घेणार आहे चांगली. तीळ आहेत आपण ते थोडे भाजून घेणार आहोत. लालसर तीळ भाजून घ्यायचे. इकडं कारली शिजत आहेत, कारल्यांवर झाकण टाकायचं नाही आपण, कारण जर कारल्यावर झाकण टाकलं की कारलं अधिक जास्त कडू लागतं, त्यामुळे कधी झाकण टाकायचं नाही कारल्यावर. आपले गॅस बंद करते. आता आपण इथं शेंगदाणे बारीक करून घेणार आहे, त्यातच हे तीळ पण आपण मस्त तिकडे छान मारत हे छान आता आपण इथं मिक्सरवर बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतलेत, जास्त बारीक करायचे नाही, थोडे जाडच राहिले पाहिजेत आपले. मस्त आता कारली उकडून झाली ती, एक पंधरा वीस मिनटं लागली कारली कारली उकडायला. आपण ती काढून घेतोय आता. चिंच टाकल्यामुळे ह्याचा कडूपणा जातो.
अशी आता मस्त कारली आपली उकडून झालीत. आपण पाणी ओतून पुन्हा एकदा ह्याला पिळून घेणार आहे चांगलं. आता ह्यात पाणी ओतून आपण मस्त ह्यांना अशी मस्त आपण आता पिळून घेऊया. ह्याच्यामुळं जो कडूपणा असेल तो आपला पूर्ण निघून जातो कारल्याचा. आता गॅस लावून घेते, पॅन ठेवूया. पॅन तापलाय आपला, तेल टाकते मी. तेल तापलं की आपण थोडे जिरे टाकूया. इथे टाकते आलं लसूण पेस्ट. आता आपण टाकणार आहे ही मस्त उकडलेली आता कारले. ह्यात टाकणार आहे आपण थोडीशी हळद, त्या मसाला, गरम मसाला, सगळेच मसाले मी एक एक चमचा घेतलेत. धना पावडर हे मस्त हलवून घेऊया आता. आता टाकू आपण शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्याबरोबर आपण तीळ थोडेसे वाटलेत ते टाकते. गॅस थोडा कमी करूया. थोडासा गूळ टाकते, आपल्या आवडीनुसार टाका. थोडंसं मीठ लागणार आहे, आपण शिजताना मीठ टाकलेलंच आहे, पण पुन्हा एकदा अजून थोडंसं मीठ लागेल आपल्याला. थोडी चिंच, चिंच पण आपण शिजताना टाकली होती कारण त्याचा आंबटपणा जावा म्हणून. आणि थोडी कोथिंबीर. आपलं झटपट कारलं तयार झालंय बघा.
आता ह्याच्यावर आपण एक दोनच मिनटं झाकण टाकणार आहे. पाच मिनटं झालेत, मस्त आपलं कारलं तयार झाले बघा, खूप छान असं. गॅस बंद करते आता. पद्धतीने मस्त अशी मी शेंगदाण्याचा कूट घालून गूळ चिंच घालून मस्त कारल्याची भाजी तयार केली आहे झटपट. तर अशी भाजी तुम्ही डब्यासाठी वगैरे किंवा प्रवासात कुठेही करू शकता. ह्याने दोन घास जास्तच जातात. तर तुम्ही ह्या पद्धतीने घरी करून बघा. आवडल्यास मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.